सोलापूरच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी सोमवार दिनांक आठ डिसेंबर रोजी नागपूर येथे बैठक बोलावली आहे. सोलापूरच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी विधानसभेचे उपाध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांनी सोमवार दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता नागपूर येथे महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीसाठी नगरविकास विभागाचे प्रधान सचिव, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, वीज वितरण कंपनीचे अधिकारी, पोलीस आयुक्त यांच्यासह सर्व संबंधित अधिकाऱ्यांना संपूर्ण माहितीसह उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सोलापूर शहरातील पाणीपुरवठा, बेरोजगारी, I T park, रस्ते, वीज समस्या आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न आदी मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होणार आहे. सर्व पक्षीय आमदार, खासदार, प्रमुख नेते, उद्योजक आणि माध्यम प्रतिनिधींनाही या बैठकीचे आमंत्रण देण्यात आले असून याची माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर शहरातील अनेक समस्या, जो मूलभूत प्रश्न होते त्या प्रश्नासंदर्भात येणाऱ्या काळामध्ये मुंबई किंवा नागपूर या ठिकाणी बैठक लावण्याचं आश्वासन त्यांनी सोलापूर सोलापुरातील पत्रकार परिषदेमध्ये दिलं होतं. त्या अनुषंगाने येत्या आठ तारखेला नागपूर येथील त्यांच्या शासकीय निवासस्थानी सोलापूर शहरातील सर्व मूलभूत समस्या करता, सोलापूरच्या अडचणीकरता त्यांनी बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये नगरविकासचे प्रधान सचिव, त्याचबरोबर सोलापूर जिल्हाधिकारी, त्याचबरोबर सोलापूर शहर महापालिकेचे आयुक्त, पोलीस आयुक्त, त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्राचे अभिनय अभियंता, त्याचबरोबर भूमी अभिलेखचे प्रमुख, या सर्वांची एक बैठक त्यांनी नागपूर येथे लावलेली आहे. या बैठकीला सोलापूर शहरातील सर्व पक्षाचे आमदार, खासदार, त्याचबरोबर सर्व पक्षाचे प्रमुख नेते यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांचे प्रतिनिधी यांना देखील या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये सोलापूर शहरातील मूळ जो पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर सोलापूर शहराच्या हद्दवाढ भागामधील जे विजेचा प्रश्न असेल, त्याचबरोबर घनचक घनकचराचा विषय असेल, सोलापूर शहरातील गटार, ड्रेनेज आणि इतर जे मूलभूत सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजेत त्या संदर्भातला प्रश्न असेल, बागा असतील, त्याचबरोबर हद्दवाढ भागामध्ये गुंठेवारीचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नाचा उलगडा आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता ही जी बैठक बोलवली आहे.
यावेळी शहर कार्याध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांची उपस्थिती होती.